आपलं फायनली वांग्याचं भरीत खूप म्हणजे खूप टेस्टी आणि खूप छान बनलेलं आहे. तर खूप टेस्टी लागतं, बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतं आणि जर तुम्ही त्याच्यावरती इंद्रायणी राईस खाल्ला तर अप्रतिमच. तर ही रेसिपी आपण कशी बनवली आणि इतकी टेस्टी रेसिपी कशी बनवायची, तर यासाठी काही ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही ही रेसिपी नक्की पहा. तर चला आपण या व्हिडिओला स्टार्ट करूया. खूप छान तर्रीही आलेली आहे. तर इथं मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. ते वांगे आपण प्रथम साफ करून घ्यायचे आहेत, कारण की हे काटेरी वांगे आहे, त्यामुळे थोडेसे काटे आहेत ते आपण काढून टाकणार आहे आणि थोडासा देठही त्याचा तोडून घेणार आहे. अशा प्रकारची काटे आपण काढून घेणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, कारण ते खाताना ना जास्त ते आपण जेव्हा शिजवतो तेव्हा ते शिजले जात नाहीत. हे काटे काढताना थोडे जपूनच, कारण की हाताला टोचण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही चाकूच्या साहाय्याने आणि ते जे कोवळं असं देठ हे आपण काढून टाकणार आहे, थोडासाच काढून आपण टाकणार आहे असता. तर मी अशा प्रकारे सर्व वांगी साफ करून घेणार आहे आणि त्याचे मधून कापही करून घेणार आहे. तर आपण याचे असे दोन काप करणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये मसाला नीट भरता येईल. तर मी दोन काप देणार आहे आणि हे मी आता थंड पाण्यामध्ये ठेवून देणार आहे साईडला. इथे मी थंड पाण्यामध्ये सर्व वांगी ठेवलेली आहेत. यानंतर आपण मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय लागतं साहित्य ते आपण पाहूया. इथे मी सर्व एका वाटीमध्ये म्हणजे बारीक करून ठेवलेलं आहे, काही बारीक करायचं आहे. तर इथे मी भाजून शेंगदाणे ठेवलेले आहेत, त्याच्या थोड्याशा डाळीही केलेल्या आहेत. नंतर एक मोठा कांदा बारीक त्याचा बारीक चिरून ठेवलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे एक चमच जिरे घेतलेले आहे, 2 मिरी, 2 दालचिनी आणि 2 वेलची घेतलेली आहे, हळद, कढीपत्ता खूप सारा, लसूण, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, तेल हे मी घेतलेलं आहे आणि पाणीही घेतलेलं आहे, ते साईडला ठेवलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तर इथे सर्व आपण साहित्य पूर्ण चेक करून घ्यायचं आहे. इथे आता आपण काय करायचं, प्रथम शेंगदाण्याचा बारीक कूट करून घ्यायचा आहे. मी पाट्यावरती हे सर्व साहित्य करणार आहे, कारण की पाट्यावर केल्यानंतर खूप टेस्ट वेगळीच येते, जी मिक्सरमध्ये येऊ शकत नाही. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरने करा, पण तुम्हाला जर ही टेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही नक्की पाट्यावरती ट्राय करा. किंवा तुमच्याकडे एक छोटासा खलबत्ता असतो, त्याच्यामध्ये तो तुम्ही नक्कीच असं बारीक करू शकता, त्यामध्ये अशी टेस्ट तुम्हाला भेटू शकेल. तर मी शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेते, पाट्यावरती करून घेते, जास्त वेळ लागत नाही, खूप म्हणजे खूप फास्ट होतं. इथे मी शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे, तो मी वाटीमध्ये ठेवून देते, कारण की आपल्याला बाकीचंही खोबरंही बारीक करायचं आहे. यानंतर जिरं घ्यायचं आहे. जिऱ्यामध्ये मिरं, लवंगी हे आहे. तर आता मी जिरे बारीक वाटून घेते. जर जिरे नरम पडले असेल तर तुम्ही हलकेसे पॅनवरती गरम करून घेतले तर ते लगेच वाटले जातात. मी ते गरम करून नाही घेतले, जर तुमचे म्हणजे नरम असेल तर. तिथे खोबऱ्याचे बारीक काप आहेत, ते आपण बारीक ठेचून घेऊया, नंतर आपण हे वाटणार आहे. इथे मी बारीक खोबरे वाटलेलं आहे. तर यामध्ये लसूण आणि आपल्याला ओली कोथिंबीर आहे ती ॲड करायची आहे. कस्तुरी मेथी वापरली तरीही चालेल. आता याचं बारीकसर वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण याच्यामध्ये पाणी ॲड नाही करणार, पण तुमचं जास्तच कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. पण इथं लसूण नंतर कोथिंबीर आहे, त्यामुळे मला पाणी ॲड करण्याची गरज नाही वाटत, त्यामुळे मी इथं पाणी ॲड नाही करणार आहे. इथे मसाला सर्व आपला बारीक वाटून झालेला आहे. पहा खूप छान. आता मी वाटीमध्ये भरून ठेवते. यानंतर आपल्याला तेल आहे आणि लाल तिखट, कांदा, टोमॅटो हे आपण तडक्यामध्ये टाकणार आहे. तर प्लेटमध्ये मी सर्व मसाले एकत्र करून घेणार आहे. जे वाटण होतं ते वाटण प्रथम घेऊया आपण. हळद साधारण अर्धा चमच हळद आहे, 1.5 चमच लाल तिखट, नंतर जिरे बारीक वाटलेले आणि बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट. आपण शेंगदाण्याचा कूट जास्त प्रमाणात वापरणार आहे, कारण की भरलेलं वांग आणि शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो. इथे चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे, मसाल्याच्या म्हणजे मसाल्याचा जेवढा आहे त्याच्या अंदाजानुसार. नंतर तेल थोडं ओतणार आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते आणि आपल्याला वांग्यामध्ये आपण हे भरून घेणार आहे. 1-2 ते 3 मिनटं आपल्याला हे मिक्स करण्यासाठी लागतात. इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर पहा पूर्ण मिक्स जे मसाला आहे तो एकजीव झालेला आहे. तर वांग्यामध्ये मी भरून घेते. असं दोन हाताच्या मदतीने वांग थोडंसं असं मध्ये मसाला भरून घ्यायचा. खूप छान मसाला बसतो असा. आणि त्या काप आहे त्या कापामध्येही आपल्याला सर्व ठिकाणी मसाला आहे तो लावून घ्यायचा आहे. खूप छान मसाला बसतो. थोडासा जबरदस्तीनेच त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे.
आणि थोडंसं वांग जे आहे ते आपण हाताने प्रेसही करून घेणार आहे. सर्व ज्या आपण काप केलेले त्या कापामध्ये पूर्णपणे आपल्याला हे मसाला भरून घ्यायचा आहे. खूप छान ठिकाण म्हणजे छान प्रकारे बसला जातो मसाला. आता मी एका हाताने थोडंसं वांगं प्रेस करून घेणार आहे आणि बोटाच्या साहाय्याने हे मी ते प्रेस करून घेते. अशा पहा मुठीत मी कसं प्रेस करते तशा प्रकारे प्रेस करून घ्या, मसाला चांगल्या प्रकारे बसतो. अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. यानंतर मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमच तेल ॲड करते. तेल थोडं हलकंसं गरम झाल्यानंतर मोहरी आणि यानंतर खूप सारा कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहे आणि टोमॅटो हलकासा भाजून घेणार आहे. टोमॅटो भाजल्यानंतर यामध्ये आपण कांदा ॲड करणार आहे. कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये आपण जी वांगी भरून ठेवली होती ती ॲड करणार आहे आणि ती 2 ते 3 मिनटं आपण परतून घेणार आहे. म्हणजे त्याचा कलर जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत आपण परतून घेणार आहे. पहा सर्व वांग्यांचा कलर चेंज झालेला आहे. यामध्ये आता आपण जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो भाजून घेणार आहे. मसाला ॲड केल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा आणि यानंतर आपण ज्या प्लेटमध्ये मसाला ठेवला होता त्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे, साधारण 2 चम्मच. आणि ते पाणी आपण ह्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे, कारण की ते पाणी म्हणजे ते गरमच पाणी आहे, म्हणजे मसाला लगेच भाजला जाईल. एक गरम पाणी मी प्लेटमध्ये ॲड करते आणि मसाला आपला भाजून घेते. तर थोडंसं परतून घेते. पाणी ॲड केल्यानंतर एक 5 मिनटं आपण ठेवायचं आहे मंद गॅसवरती. आणि आपण हे पहा तेलही सुटलेलं आहे, थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, कारण की थोडासा रस्सा बनवणार आहे त्याप्रमाणे आपण मीठ ॲड केलेलं आहे. आता यानंतर ज्या वाटी घेतली होती त्यात साधारण 2.5 वाटी मी पाणी ॲड करणार आहे आणि हे उकळी येऊपर्यंत आणि थोडंसं वांगं शिजूपर्यंत आपण हे गॅसवरती शिजवून घेणार आहे. 10 मिनटं गॅसवर ठेवल्यानंतर खूप चांगली उकळी फुटलेली आहे. आता आपण वांगी चेक करून घेणार आहेत. आपली वांगी ही शिजलेली आहे, त्याचा देठ चेक करायचा. आता आपण या बाउलमध्ये आपण सर्व भाजी काढून घेणार आहे आणि चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा राईसबरोबर आपण हे खाणार आहे. खूप छान टेस्ट देते. तर अशा प्रकारे आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. खूप सोपी आणि इझी आहे, तुम्ही नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.